आताची Chhatrapati Sambhajinagar अत्यंत धक्कादायक बातमी समोर येते. शेतामध्ये नुकसानीचा पंचनामा सुरू असतानाच शेतकऱ्यानं महसूल अधिकाऱ्यांसमोर विहिरीत उडी घेतली आहे आणि आत्महत्या केली आहे. Paithan तालुक्यातल्या खातगाव इथली घटना आहे. संजय शेषराव कोहकडे असे या शेतकऱ्याचं नाव आहे. दोन्ही बाजूंना नालीचं खोदकाम झालं आणि त्यामुळे त्यांना शेतात जाण्यासाठी रस्ता नव्हता आणि शेतात पाणीही साचू लागलं होतं. त्यांनी या संदर्भात अनेकदा महसूल अधिकाऱ्यांकडे तक्रारही केली. मंगळवारी अधिकारी पंचनामा करत असताना मात्र कोहकडे यांनी आपली व्यथा सांगितली. यावर अधिकाऱ्यांनी कोहकडेंना झापून काढलं आणि त्यानंतर त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं.
नाही मॅडम, तुम्ही आमचं ऐकायला तयारच नाही मग काय?
आणि थेट जाऊयात या संदर्भात मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मोहसिन, घडलेली घटना इतकी दुर्दैवी आहे, या सगळ्यामध्ये अधिकाऱ्यांच्याच बोलण्यावरती आणि त्यांनी ज्या पद्धतीनं झापण्याचा प्रयत्न केला त्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होतंय. काय म्हणणे नेमकं त्यांच्या नातेवाईकांचं?
प्रज्ञा, अत्यंत दुर्दैवी आणि धक्कादायक ही सगळी घटना आहे. आपण आता स्क्रीनवर हा व्हिडिओ देखील बघितला की ज्या पद्धतीने ते अधिकारी या शेतकऱ्याशी बोलतायत. माझ्यासोबत सगळं कुटुंब आहे, त्यांच्यावर खूप दुःखाचं डोंगर कोसळलंय. यावेळी त्यांच्याशी बोलणं योग्य नाहीये, मात्र नेमकं काय घडलं हे देखील जाणून घेणं महत्वाचं होतं. वाईट घटना घडली, तुमच्यावर एक वडील छत्र हरवलेलं आहे, प्रचंड वाईट घटना. नेमकं काय घडलं होतं, काय तुमचं म्हणणं आहे सर?
मी नव्हते तिथं, माझ्या आईन ते होते, मी माझ्या घरी होते.
हा
माझं लग्न झालंय, पण मी नव्हते तिथं, मग मला काहीच माहीत नाही.
बरं, तुम्ही तिथं होता, काय नेमकं घडलं ताई आणि कशा पद्धतीने या अधिकारी बोलताना दिसतायत, त्यात वाईट पद्धतीने झापताना बोलताना दिसतायत आणि त्यामुळेच त्यांनी सगळं यांना त्यांना
ती एका मंडळ मंडळ अधिकारी आले होते तिथं, त्यांनी आम्हाला नोटीस पाठवली होती. म्हणजे रस्ता अडवलेला होता, मग रस्ता नव्हता अडीला, आम्ही ती पाण्यासाठी आले. मग त्यांनी काय केलं, पाणी फोडून दिलं. पाणी फोडून दिलं, ते म्हणे जेसीबी आणा म्हणे, आणि जेसीबीनं खांदू म्हणे आणखी. मग यांना आलं टेन्शन. मग ती दोन तीन शब्द मॅडम बोलली, ती मंडळ अधिकारी. टेन्शन आलं, यांनी लगेच उडी मारलेली. तिथं आमचे शेजारचे दोन शेतकरी होते, सरपंच होते, हे आणखीन दुसरे हे बी पण होते, आणखी ते चेअरमन होते, सगळे होते ते. दहा त्यांचे दहा पंधरा जण सगळे त्यांची एकी त्यांची, आमचं एकलंच कुटुंब होतं सर, त्यामुळे सगळी एकी होती. मग त्याच्या आमच्या माणसावर प्रेशर पडल्यामुळं त्यांना काही सहन झाला नाही राग. त्यांनी लगेच कोणाला म्हणले नाही, बोलले नाही, लगेच गेले आणि उडी टाकली. उडी टाकल्याच्या नंतर मीच बघितलं, कोणीच बघितलं नाही.
पण हे त्यांच्या ह्या सगळ्या चुकीमुळे तुमच्यावर दुःखाचा डोंगर, दोन लहान मुलं आहे, आता कुटुंब उघडं.
मला एक मुलगा आहे, एक मुलगी आहे. माझा मुलगा आत्ताच सर्व्हिसला लागलेला आहे, त्याला एक महिना दीड महिना झालाच आहे. का आज दुःख असं आमच्या घरात लगेच नाही, ते जेवण सुद्धा करीना, रात्रीचे धरून आल्यापासून जेवण सुद्धा करीना.
त्याच्यावर काहीतरी कार्य कारवाई करा.
कोण दोषी आहे या सगळ्या?
मॅडम बोलल्यामुळं माझ्या मालकानं असं केलेली, तिला पहिलं अटक करा तिला.
ते व्हिडिओ आम्ही बघितला, त्या व्हिडिओमध्ये खूप वाईट पद्धतीने तुमच्या पतीशी बोलताना दिसतात.
ती मॅडम बोलली ना मग ती मॅडम बोलल्याच्या नंतर अशी घटना घडली ना मग. शुभांगी शिंदे होती ती, मंडळ अधिकारी होती ती. मॅडम बोलल्याच्या नंतर यांना प्रेशर आलं, ते म्हणे काय करायचं ते करा म्हणे तुम्हाला. ते असे म्हणले नंतर भावाच्या हातामध्ये मोबाईल चावी दिली गाडीची आणि इकडं आले. ते कोणाला काही म्हणलेच नाही. जेव्हा ती फर्मेर उभा राहून उडी मारली तेव्हा बघितलं मी.
लोक नव्हते तिथं, कोणी मदत?
तिथं मस्त वीस पंचवीस जण होती, कोणी पळलं नाही. मी पळले, आरडे वरडे तवा मग जमा झाले. मग पण तरी दोन चार जण खाली उतरले, ते काही सापडले नाही. ती गाळात फसलेली होती काय त्यांची. येऊ सवरूस ते जे पावता येत होते त्यांना येऊस तर टाइम लागला, तोपर्यंत तर त्यांना डोक्याला काही मार बीर लागला असेल तर त्यांचा तिथं जीव गेला विहिरीमध्ये.
प्रज्ञा, ह्या सगळ्या गोष्टीचे साक्षीदार माझ्यासोबत आहे, त्यांचे बंधू त्या ठिकाणी उपस्थित होते. सगळं घटनाक्रम काय झाला, नेमकं काय घडलं, तुम्ही त्या ठिकाणी उपस्थित होते, तुम्ही देखील सगळं ते बघत होता. अधिकारी वाईट पद्धतीने बोलताना पाहायला मिळेल आणि याचाच त्यांना तणाव आला आणि त्यातून त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं.
मॅडम आले तिथं, मंडळाधिकारी, त्यांना पैसे खाल्ले अगोदर, मग शेतात आले आणि आमच्या सगळ्यावर दबाव आणला त्यांना. आम्ही सगळे रडलो तिथं, पण आमच्याकडून कोणीच बोललं नाही. त्याच्यानंतर खातगावचे सरपंच महेश डाके, चेअरमन सायनाथ डाके, आप्पासाहेब डाके, लक्ष्मण डाके, बाप्पा डाके, पाच सहा जणांना आमच्या आणखीन दबाव आणला आणि हे सारं बघून त्यांना आत्महत्या केली, विहिरीत उडी टाकली.
मुलगा होता तुमचा, पोटचं लेक होतं.
माझा मुलगा होता, बारा महिन्यापासून चाललं होतं या पाण्याचं. तर पाणी इकडं फोडू नका, इकडून काही त्याचं पाणी नव्हतं, त्याच्या आज्या पंजापासून पाणी तिकडून होतं. डाक्या तिकाड्या डाक्याचं निकाड्या डाक्याचं, आम्ही कोकरे ते डाके त्याला मग पाणी इकडं फोडून द्यायला आम्ही त्याला आप्पा बारा महिन्यापासून आवडी तो पाणी आमच्याकडे फोडू नका, आणि त्याचं पाणी काही आमच्याकडून नव्हतं. आणि ते म्हणले मग रोडामुळं रोडामुळं तर मग त्याला त्याची अशी ना कुळ करून नळी टाकायची ना त्यांना पाणी पहिलं उलट मग मी सांगते ना, मग तिकडून त्यांना पाणी फोडून द्यावं तर त्यांना पाणी आमच्याकडे फोडून दिलं.
नाही, पाणी येत होतं तर मग अधिकाऱ्यांनी काहीच केलं नाही का?
मग आमच्याकडे फोडून दिलं, मग मंगला मंगला अधिकारी ना काही बोलायचंच होईना, तुम्ही पाणी इकडून नाही तुमचं पहिल्यापासून का काही तसं ती म्हणली नाही. ती उलट म्हणली फोडा पाणी मी जवळ मी येतो पाणी फोडा आणा जेसीबी, ती उलट अशी म्हणली.
पण एक जीव गेला या, या सगळ्या ह्याच्यात.
आणि मग सगळ्याचा जीव मग मॅडमच्या यावानं आपल्या लेकाची आत्महत्या झाली. पहिलं त्या मॅडमचा काटा काढा आणि पाणी इकून फोडू नका, पाणी तेच पाणी आमच्याकडून अजिबात नाही आलं पाहिजे.
नक्की प्रज्ञा, ही ही सगळ्या घटनेला जबाबदार म्हणजे काल ज्या पद्धतीने या भागात अतिवृष्टी झाली, शेतात पाणी तुंबलं आणि डोळ्यासमोर शेतातलं पीक हे सगळं पाण्यामुळे वाया जाणार होतं आणि त्यांची ही सगळी विनंती अधिकाऱ्यांना होती की हे पाणी आमच्या शेतात सोडू नका, कारण आमचं पीक वाया जाईल.
त्याच्या पाण्याचा बंदोबस्त करा, नाही तर ते आणखीन बी काही करेल. दबदब पळ पाण्यात होत.
याच्यावर सगळं त्यांचं कुटुंब चालत होतं. मात्र अधिकारी ऐकायला तयार नव्हते आणि त्या सगळ्या तणावातून त्यांनी अधिकाऱ्यांसमोर जे पंचनामा करायला आले होते त्यांच्यासमोरच विहिरीत उडी घेतली आणि आत्महत्या केली. हे कुटुंब आता उघड्यावर आलेलं आहे. आता हे पाहणं महत्वाचं असणार आहे की या संबंधित अधिकाऱ्यावर काही कारवाई होते का, कारण त्यांच्या आपण जर व्हिडिओ बघितला तर त्यात देखील त्या कशा पद्धतीने बोलताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे एकंदरीत यावर जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाईची मागणी होताना पाहायला मिळते.
नक्कीच मोहसिन, सगळ्यात दुर्दैवी म्हणजे भ्रष्टाचाराचे आरोप सुद्धा करण्यात आलेले आहेत या अधिकाऱ्यांवरती कुटुंबियांकडनं आणि त्यामुळे गंभीर पद्धतीने या घटनेची दखल घेणं गरजेचं आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर नेमकी ही घटना घडली त्यावेळेला कशा पद्धतीनं वार्तालाप सुरू होता, काय नेमकं घडत होतं तेही पाहूयात.
नाही झालं रेकॉर्ड करू, काही अडचण नाही बरं का.
तुम्हाला पाण्यात उतरची की
मी तुम्हाला सांगतो साहेब, तुम्ही इकडे या
उतार आता केला, उतार पाहिला नव्हता.
रस्त्यात नाही कशाला?
साहेब, तुम्ही इकडे या.
ऐकून द्या ना त्यांचं.
इथून तुम्हालाच कळेल.
तुम्ही आम्हाला सांगा ना, आम्ही ऐकतो ना.
नाही सर, मॅडम तुम्ही आ- आमचं ऐकायला तयारच नाही मग काय
तुमचंच ऐकू लागलो आम्ही. त्या आजीला
साहेब हे सर तुम्ही सर फांदी होती मान्य आहे.
सरपंचानी इकडून काढले, त्याच्या वावरातून पाणी होतं.
तेवढा हे फांदी तुम्ही इथं पंचवीस वर्षापासून नाहीये, आमच्या बाप दादाचे तुम्ही आमच्या मामाच घेतलेले, तुम्ही आधी
सरपंचाच्या वावरातून पाणी होतं. या ना इकडे पहिल्यापासून पाणी नाही. तुमच्या मामाचं घेतलेलं आहे, पण तुमच्या मामा शेतात पाणी नव्हतं.
आम्हाला जादा माहिती, तुम्हाला जादा माहिती.
तुमच्या मामा शेतात पाणी
हे पाणी इकडे जात होतं साहेब, हे पाणी इकडे जात होतं.
पाणी पण होत, याच्या मामाचं आहे पण पाणी पण नव्हतं.
मग हे काय संबंध आहे साहेब? मग बरोबर आहे ना, आम्ही कमी येऊन द्यायला हे पाणी लय मोठं साहेब, लय मोठं म्हणजे एवढं आहे का काल.
पाणी